जामनेर नगर परिषदेत 2 ते 4 दिवसांपूर्वीच उमेदवाराला कॉलर पकडून अर्ज माघार घ्यायला लावल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पण त्या दिवशी रडत रडत अर्ज मागे घेणाऱ्या उमेदवाराने आता हसत हसत भाजपमध्ये प्रवेश केलाय. यामुळे महाजनांनी नेमकी त्या उमेदवारावर काय जादू चालवली याची चर्चा आता सगळीकडे केली जाते. जामनेर नगर परिषदेवर महाजनांच्या पत्नी साधना महाजन बिनविरोध कशा निवडून आल्या आणि त्या उमेदवाराने भाजपमध्ये प्रवेश कसा केला, सगळं प्रकरण डिटेलमध्ये सांगतो. जामनेर नगरपालिका निवडणुकीत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी श्रीमती साधना महाजन या बिनविरोध नगराध्यक्ष झाल्या. नगरपालिकेच्या 9 जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. पण बिनविरोध निवडणुकीचं नाट्य वेगळ्याच कारणाने वादात सापडलं होतं. माघारीच्या दिवशी भाजपच्या कार्यकर्त्यांनी दबावतंत्र वापरलं. विरोधी उमेदवारांची कॉलर पकडून माघार घ्यायला त्यांना भाग पाडलं गेलं. या प्रकरणाचे व्हिडिओही सगळीकडे व्हायरल झाले. यावरनं भाजपवर टीकाही झाली होती आणि सोशल मीडियावर या प्रकरणाची चर्चा चांगलीच रंगली होती. पण आता रडत रडत माघार घेणारे उमेदवार उत्तम पाटील यांनी मात्र हसत हसत भाजपमध्ये प्रवेश केलाय.